करणारे मराठी रयतेचे आराध्य दैवत पुण्यश्लोक छत्रपती शिवराय, सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक आणि आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी रक्त सांडणारे असंख्य ज्ञात अज्ञात क्रांतीवीर आणि जवान यांच्या पावनचरणी विनम्र अभिवादन करून श्री जरंडेश्वर पायथ्याशी वसलेल्या जळगांव नगरीमध्ये श्री जय हनुमान गणेश मंडळ आपले सहर्ष.
बहीण लाडकी,
नवऱ्याला कडकी.
बहीण लाडकी,
नवऱ्याला कडकी. पिले पिले ओ मोरे राजा, पिले पिले ओ मोरे जानी जानी जानी. मांडवात लग्न केली, तिन्ही बाउंड्री पास गेली. ज्यांनी ज्यांनी लव्ह मॅरेज लग्न केली ती कापडं फाडून बोंबलीत फिरायला लागली. <laughs> आमची बी तीच आहे अवस्था. लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज लगीन करून घेणं म्हणजे गाढवाला जवळ बोलून घेऊन लाथा मारून घेण्याचा प्रकार आहे. <laughs> होय, लाडकी माझी बायको निघाली सोडून मला अशी, नको ग सोडून जाऊ मशी, रेड्याला सोडून जाऊ मशी. <laughs> अरे आईच्या यासारखी मला धमकी देत्या बायको. हा, जा तुला सोडलं, जा तुला सोडलं, चाल तुम्ही मला फोट माझ्यापासून. अरे गम हम क्यों करे, गम हम क्यों करे, कोई लड़की हमें ना मिले. अरे गम तो लड़कियां करे जिन्हें हम ना मिले. <laughs> अरे देवा, काय रे हा माझा गुन्हा, त्या बायकोच्या आईचा फाडला बिचाना. अरे मी नवरा आहे का दारावरचा टू व्हीलरवरनं केस विकत घेणारा माणूस? ती कशी फिरते, ती कशी विकणारी केस घेणार केस, 5 रुपयाला 100 ग्राम केस. हा, माझी बायको जरा अलीकडे जरा फार्मतच आहे बघा. कारण का सांगा, का सांगा, कारण तिचं नाव आहे लाडकी. त्यात नवीन आली ती योजना, नवीन योजना आली ती लाडकी बहीण, तर ती डबल फार्मात आली बघा. मार्केट जाम करून ठेवलं तिनं गल्लीत. त्या गल्लीतल्या बायका तिला लाडकी बहीण आली, लाडकी बहीण आली म्हणतात. आईला बायकांनी तिला अध्यक्षच करून टाकलंय बघा. कवा आमच्या गावातल्या बायकाचा नंबर लागायचा आणि कवा त्याची लाभ मिळायचा, तोवर ही योजना बंद व्हायची. <laughs>
अरे बाबा बावड्या, तुझ्या आईचा फो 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 फोन उचल की मर्दा.
अरे तोत्र्या, फोन एकदम कोपऱ्यात आहे रे, कसा उचलू? हे आला बघा हे तोत्र. या आईला हे बोलता बोलता 10 ठिकाणी त्याची बाउंड्री होती, त्याची गाडी लॉक होती याची.
हा, माझी गाडी बाउंड्री लॉक होती हा, आणि तुझी गा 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 तुझी गाडी काय बायपास घुसती वय?
हा? अरे तोत्र्या, माझं लगीन झालं या, मला बायको आहे आणि मी बाईपास कसा जाईन?
अरे तुझ्या येड्या भो भो भोपळ्याच्या बाईंवर रे बायपास हायवेवरनं पळायचं आणि खालनं बोळातनं गु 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 घुसायचं.
हा हा मग हा बरं ते नव बरं एक आपण कुणाला तसं घाबरत नाही बरं काय तोत्र्या, माझं बी किती त्याचं आहे, पण बायकोवर आपलं वजन पडलं पाहिजे, आपला दरारा पडला पाहिजे.
हा हा,
हा बायकोवर
एवढी तुझी बायको तुला गा गा घाबरते बाबा?
घाबरती या.
हा
अरे तोत्र्या, बायको माझी बस म्हणली की उठती या आणि उठ म्हणली की बसती या.
हा,
हा
आईच्या गावात काय वजन आहे बाबा तुझं बायकोवर.
हा वजन. अरे तोत्र्या, साधा पाण्याचा तांब्या आहे का नाही?
हा हा,
हा जेव्हा बसले की अशी बायको मला आणून देत नाही ना, असं तांब्या मला उचलू देत नाही. बोल का म्हणजे आता रोज एक घरातली वस्तू मी नेऊन चोरून विकल्यावर मला तांब्या उचलू देईल का बाबा?
का? हा, आईला भावा काय वजन आहे का तुझं बायकोवर?
हा अरे वजन 4 वेळा सासून बायकोनं मला दार झाकून जोडपले मर्दा.
अरे
आई शपथ मला मला लय जोडपलं या. अरे तरी पण माझा आवाज ऐकला की नाही?
त्यांच्या डोळ्यात पाणी येतं या, बरोबर?
बरोबर.
काय वजन आहे बाबा तुझं.
अरे बाबा वजन, आता मला त्याचा फोन येतोय बघ. काय बायकोचं वजन आपल्याकडे नाही पाहिजे.
हा,
बायकोचं वजन वाढलं का नाही काय होतं माहिती आहे काय? बाहेर काढतात.
बाहेर काढतात.
होय, कुस्तीच्या फडातनं बाहेर काढतात.
हा, कुस्तीच्या पाड कुस्ती पाड.
मग ते नाही काय ते विघ्नेश फोगट, हा तिला साधं वजन तिचं वाढलं होतं, तिच्या बाहेर काढली होती.
हा, विघ्नेशा फोगट. हा हा हा, आपलं वजन पाहिजे.
तर बायकोचं वजन नाही पाहिजे, आपलं वजन बायकोवर पडलं पाहिजे.
काय बाबा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा आता मला तिचा फोन येतोय बघ, आणि मला कशी लाडात बोलवत्या बघ.
हा, बघू बघू.
अरे माझ्या राजा, अरे माझ्या सोनू, अरे माझ्या लाडू, तुझ्या जेवणाचं ताट करून ठेवलंय, एक ही लवकर माझ्या पिल्लू.
हा हा हा, आहे नाही तुम्ही
खंडेरायाच्या लग्नाला.
Hello hello darling, hello hello my wife, my chilli पुढची पाईप. अरे बोल बोल ग माझ्या लाडकी बायको पिल्लू, माझे लाडू, बोल बोल.
अरे दारुडे भाड्या, कुठं बोंबलत फिरायला लागलायस? हा, तुझ्या तोंडाला आग लागना आणि तुझी दारू काय सुटना. आता ये घरला, उलटा करून लोणी डोसा करते बघ तुझ्या तव्यावर.
काय I I I भावा, आता घरला गेलेलं बरं बाबा.
ओ का रे?
आता तुझं एवढं वजन घरात आहे म्हटल्यावर मला बी मागच्या दारात आत जाऊन जो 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 झोपाय पाहिजे बघ.
ह्या हिला तोथऱ्या भित्र्या वाड्या, म्हणजे आता माझी लोकसभा झाली.
हा हा,
हा आता तुझी विधानसभा चालू म्हणायची.
म्हणजे रे भावा.
म्हणजे रे काय माहिती काय, आपल्या बायका आहेत का नाही, आपल्या वरचढ दोन बायका.
हा हा,
बायकोचं नाव माझ्या काय माहिती आहे काय, लाडकी.
हा.
लाडकी बहीण मी तर माहिती.
हा.
लाडकी.
हा.
तुझ्या बायकोचं नाव काय रे तोत्र्या?
ती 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 नाही रे, लाली, पण कायम ता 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 तापलेली.
काय कोंबडी? तापलेली.
हा.
मग शेकत बसायचं. हा, बायको तुझी लाली आवडती लाल बावट्याची आणि माझी बायको लाडकी बहीण आहे सर्वांची.
आता दोघांची गा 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 गाणं म्हणून शिल्पी मारूया रात्रीची.
शिल्पी मारतोच होय दोघींची रात्रीची. मग ही दारू कवा गटरात पडले प्यायची. चल सुरू कर की गाणं.
दो घूंट, दो घूंट, हाँ दो घूंट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या। हो दो घूंट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या। बाल मारे जालिमा, अरे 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 आग पानी में लगा दे जरा सी, देख फिर होता है क्या। हो दो घूंट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या।
हा हा, बोला बोला, कोण बोलताय? अहो मी लाडकी बोलते, लाडकी. अहो नाही हो, अहो माझं नावच आहे पाळण्यात आई बापानं ठेवलेलं लाडकी. हा, अहो ही योजना तर आत्ताच आली आहे, लाडकी बहीण. होय होय, मीच अर्ज भरून घेतोय. बरं बरं, काय नाव बरं तुमचं म्हटलात? लाली. हा, लाली लाल बावटेवाली. हा, हे या या या. हा, तुमचा अर्ज भरूया की. हा हा, या या या.
राम राम नमस्कार माझा घ्या, राम राम नमस्कार वाकून घ्या.
हा चला पुढे जावा, गुरुवारी या.
अहो वहिनी, मी काय भिकारी हाय वय गुरुवारी या म्हणाला. अहो मी ग्रामसेवक आहे, हान माझी उघडे.
अगो बाई, हे कसलं नाव हनुमाजी उघडे?
तुमचं नाव काय आहे वहिनी?
लाडकी आहे मी, लाडकी.
वय वय माहित आहे, लाडकी बहीण भावाची आणि काम करते या गावाची. आम्हाला काय भाजी शेपूची.
तुमचं काम काय हाय ते बोला की, हनुमाजी उघडे.
हे बघा वहिनी, ग्रामपंचायत निवडणुका चालू आहेत.
हा,
तवा परवा मतदान आहे, कुणाला आपटायचं आणि कुणाला उचलायचं हे तुम्हीच ठरवायचं.
आमच्या घरात 3 मतदान आहेत. आता बोला, आम्हाला काय देणार, भांडी का कुंडी?
कुंडी.
अहो फुलाची कुंडी हो.
आगा आगा आई आई केवढी धाडशी बाई, डायरेक्ट किती देणार म्हणतीया.
अहो पूर्वीचे दिवस गेले की उघडे. अहो माणूस बघून लोक मत करायची, आता डायरेक्ट फायदा बघूनच मतदान करत्यात. लई त्रास झालाय हो गोरगरिबांना आणि मध्यमवर्गीयांना.
मत आमची आणि भांडणं त्यांची.
आगा आगा आई, किती बोलतीया बाई, नेमकं तुम्हाला काय पाहिजे बोला.
अहो, गावातल्या प्रत्येक घरातला माणूस कामाला लागला पाहिजे कायमचा. द्या लिहून बघू निवडणूक यायच्या आधी.
हो वहिनी, येतो आम्ही येतो.
थांबा थांबा, अरे मेरा देश महान, सगळं चाललंय गुमान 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 गुमान. पोरी, अगं हे कोण बिनमिशाचं पैलवान?
अहो, ते ग्रामपंचायत सदस्य आहेत. सरपंच पदासाठी देशी दारू दुकानदार उभा आहेत. तवा ते मत मागायला आपल्याकडे मत.
काय पोत मागा आलाय? अगं ती की मग एक पोत भीक मागत बसणार असेल देवळात जाऊन.
आईला या थेरड्याच्या कानावर काय बैलगाडी गेल्या का काय? आम्ही म्हणतोय मत द्या, ह्याला ऐकू गेलं पोत द्या. माझं 12 वाजत्याला वाढतं, माझ्या कामाला गेलेलं बरं.
हो उघडे, आमच्या बापाला काय बोलायचं नाही. हा, आम्हाला एकच बा आहे.
हा, आम्ही काय डी मार्ट मॉल मधनं गोळा करून आणल्यात होय? हा, डझन डझन भर.
हा, मग सरळ बोलला आणि सटका लवकर.
नमस्कार आबा, कसं काय, बरं आहे काय?
नमस्कार. काय म्हंटला?
अहो नमस्कार आबा.
हा, हाय हाय हाय, आता पाय बरा आहे.
हा.
मध्ये मध्ये जरा दुखत होता, याला बसताना जरा.
आईला आता बोंबलाची पाळी आली यानं. आबा, हो आबा, तुमचं नाव काय हाय?
हा हा, काय म्हंटलास?
अहो तुमचं नाव नाव
हा, गाव आहे आमचं गाव हेच की, मेरा देश महान आणि सगळं चाललंय गुमान गुमान.
आबा, गावाचं कशाला वाकून बघताय? अहो ते नाव विचारत्यात, नाव नाव नाव.
काय म्हंटलीस? हा, नाव आहे माझं नाव माजी सरपंच मामा पिळके, मामा पिळके मामा.
हा
काय आबा?
हा,
पूर्वी तुम्ही सरपंच होता?
सरपंच होता. <laughs> ए पुरी, ए पुरी, इकडे बघ ना.
काय
<laughs> अग सांग याला माझा बा कोण होता ते.
हो पिळके, अहो आमचा बाप पूर्वी सरपंच होता.
काय सांगताय आबा, पूर्वीचं राजकारण आणि आताचं राजकारण यात काय फरक वाटतोय?
अरे पूर्वीच राजकारण सरळ मार्गाने जात होत, काम बघून मतदान होत नव्हतं, माणूस बघून लोक मत देत होत.
आणि आता जे ह्यो पेपर घोटाळा कसा वाटतोय?
अरे आंधळ पळतंय आणि पांगळ पीठ पळवतंय. विनाकारण एकामेकांच्या बुडाखालची माती उकरत बसत्यात आणि ह्यानं काय केलं, त्यानं काय केलं, हे कुणी केलं, ते कुणी केलं, हे न सांगता सरळ पेपर आऊट झालं. एकमेकांची हीच भांडी फोडत्यात आणि दार लावून दार झोपून कुचू कुचू चुकू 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 बोलत्यात. सगळा पाटलांचा बैलगाडा आणि घाटात केला राडा.
चला बाबा, आता मला मोकळं सोडा आणि नाचवा तुमच्या नवसाचा घोडा.
हा? <laughs> काय कान फोडा म्हणतोयस?
आईला कान पोडा नवा आबा, घोडा घोडा.
हा हा, अरे घोडा वय. अरे माझा घोडा नाचून नाचून दमलाय आता. आता ही वाघीण मैदानात उतरणार आहे माझी लाडकी.
आगा आगा आई, भारीच पडली लाडकी बाई. आणि लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये वाढ होत्या वाटत.
होणार होणार. अरे आता माझी लाडकी निवडून येणार आणि त्या दारुड्या जावयाला भर चौकात इंगा धावणार. काय ग लाडकी?
होय, माझ्या लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा व्हावा असं जर वाटत असेल तर मला निवडून द्या. 8 दिवसात सगळी दारुडी कामाला लावली पाहिजे.
आणि मग पुढचा हप्ता.
अरे मेरा देश महान, पण सगळं चाललंय गुमान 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 गुमान.
आता होऊ दे एखादं गाणं लाडकीच्या नावानं.
हा.
छान छान छान.
ठुमक ठुमक जब हिट तू पहाड़ी बाटोमा, छम छमे पायल घुंगरू बजन ग्यार खुटमा. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू तो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी दादा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी दादा फोटो माझा काढ.
हॅलो हॅलो, हा हा बोला बोला, हा मीच बोलते. लाली लाली, हा लाली लाली दिलवाली, बघू नका वर खाली. हा हा लाल बावटेवाली, लाल बावटा भांडी वाटा. काय म्हंटला? भांडी कधी मिळणार? अहो ताई, कधीतरी मोर्चाला पण येत जावा की. फक्त भांडीच कधी मिळणार म्हणून विचारताय. अहो फक्त अर्ज भरून चालत नाही, त्यांच्या मीटिंगला मोर्चाला हजर राहावं लागतं. त्यांना आपली संघटना दिसली पाहिजे का नको? मग कधी येताय?
अगं रा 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 राणी माझे लाली, अगं मी उशिरा आलोय. तुझ्या आईचा फो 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 फोन चालू होता म्हणून मी आलो.
आ?
आळी मिळी गोमचिळी फोन पेटवा सकाळी सकाळी.
हा माझा फोन चालू राहू दे, नाहीतर हातात पेटू दे, पण हा तोत्रा घोडा कुठल्या घोडीच्या पाठीमागनं उधळत होता?
तू तू तुझ्या आईच्या, तुझ्या आई म्हशीवानी मॉर्निंग वॉक वॉकला, अगं वॉकला चालली होती, फो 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 फोनवर बोलत पळत होती.
काय काय काय? ए ए मग
मग काय पळता पळता तुझ्या आईचा पा पा पाय पाय पाण्यात पायात अडकला ग, आणि तुझ्या आई एका म्हाताऱ्याच्या अंगावर पडली.
ए अगो बाई ग, मग आईला काही लागलं का?
तुझ्या आईला काही लागलं नाही, पण म्हातारा जाग्यावर संपला.
काय म्हातारा जागेवर संपला?
आता म्हस अंगावर पडल्यावर रेडकू ज ज जगल का?
काय माझी आई म्हस आणि तुमचा बा कोण?
आता बेरीज कर की, म्हस अधिक रेडकू बरोबर रे रे रेडा.
वय बा रेडा आणि ह्यो पोरींच्या मागणं फिरतोय तोत्रा घोडा.
हाय मी घोडा, खरं नवसाचा आहे, तुझ्यावानी नाही. बा पार्किंगला, आई बुकिंगला.
ए तोत्र्या, नावाची लाली हाय मी, लाली लाली दिलवाली, बघू नको वर खाली, खणखणीत हाय माझी पावली.
माहिती आहे तुझी खणखणीत आहे पावली पावली. अगं अख्खं खानदान चोऱ्या करून ज ज ज जगलेली बहीण शिवाली, तिचा नवरा मवाली, भाऊ पोलिसांच्या हवाली, आई बा करत्या गावची हमाली, हिचं नाव लाली. हाय का कुठं ताळमेळ वर खाली?
अरे तुझं खानदान काय बच्चन मामाच्या शेजारी राहायला हाय वय? कोण बनेगा करोडपती? बा दारू पिऊन भिकपती, आई गावात उचापती, आणि यो तोत्रा माझ्या गळ्यात साडेसाती.
लाले माझी गा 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 तुझी गा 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 गा.
ए काय?
गावात आबरू काढू नको, नाहीतर ही ही इथंच दाबून दाबून मारून टाकेन.
ए नरडा दाबून मारणार वय? दाब बघू, दाब.
काय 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 दाबू?
ए तू काय दाबणार होतास?
नरड.
हा मग दाब की तोत्र्या, दाब दाब.
दाबला असतं नरड, पण उगाच लाडक्या बहिणीला भाऊ पैसे पाठवायला लागलाय म्हणून तुला जीवदान देतो.
अरे पण आम्हाला भाऊ पैसे पाठवायला लागलाय ते तुमच्या पोटात का दुखतंय कुचक्या?
तुला पैसे मिळतात म्हणून पोटात दुखत नाही ग डुचके. तू सारखी त्या मोर्चाला जा, त्या मिटिंगला जा, इकडं भांडी गोळा करतीस, तिकडं पैसे गोळा करतीस, एका पक्षात कुठल्या तरी राखी.
ए तोत्र्या, आम्हाला पक्षपेक्षा काय नाही, आम्हाला आरक्षण बी हाय आणि संरक्षण बी हाय. आता आमचं आमचं काय तटत नाही.
कसं तटणार, कसं तटणार? तुमची काल आणि पेपरला टीव्ही बातमी आली या, ताकद द्या आम्हाला, रक्कम वाढवतो बहिणीला.
ही फक्त सुरुवात हाय रक्षाबंधनची, अजून दिवाळी येणार हाय आमची.
हा येऊ दे, येऊ दे दिवाळी, येऊ दे, येऊ दे दिवाळी. पाठोपाठ शिमगा बी येणार आहे, ध्यानात ठेवा लालीबाई.
अगं बाई, चांगलं लालीबाईवर आला असेल की तोत्र्या.
येणार की ग गाव भटके, नवरा आहे मी तुझा परमनंट, टेम्परवारी नाही.
चला चला, असं नाचत गाणं म्हणत चला. ए भावड्या.
तुझ्यामुळेच केलंय चेंजिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग.
ए हा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरीलय तुझ्या मी नावाला ग. तुझ्या जॉनीच्या झाडावर मन भरारी घेतय ग, तुझ्या जॉनीच्या झाडावर मन भरारी घेतय ग. नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, ग.
दादा दादा मी दादा रोज दारू पितो मी दादा. माझा एकच वादा, बायको आहे ना आपल्या अंडर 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 खाली राहिली पाहिजे. हा, आपल्या मिठीत राहिली पाहिजे, सॉरी आपल्या मुठीत राहिली पाहिजे, धाकात राहिली पाहिजे. आपलं तिच्यावर वजन पडलं पाहिजे. वजन म्हणजे असं हो ताकदीचं वजन, असं धाक राहायला पाहिजे. हा, ती नाचली म्हणून काय मला नाचून चालणार नाही. हा, ती राजकारणात घुसली म्हणून मला घुसून चालणार नाही. अहो लाडकी बहीण म्हणून तुझा सन्मान करतात, माझा कोण सन्मान करत नाही. कारण दारू पिऊन आम्ही बोंबलत फिरतोय ना, मग माझा सत्कार लोक करणार नाही. तिच्या खात्यात पैसे जमा होतात हो, माझ्या खात्यात होणार नाही. कारण आम्ही दारू पिऊन बोंबलत फिरणारी माणसं.
या या आमदार साहेब या, माझ्या कुकवाचं दारुड धनी, आता काय करू सेवा तुमची?
खाली वाकून धरकी दोन्ही पाय, निवडून आल्यासारखं वजनात बोलू नको. हा, आणि तुझी हात का नाही तू सोडू नको, आणि हाती बाहेर काय जाऊ नका.
हा, दारू पिऊन तुम्ही घरला येऊ नका, मस्तीला आल्यावानी बोलू नका, आमच्या बचत गटाच्या शिव्या खाऊ नका.
अरे मी नवरा आहे विसरू नका, हे नाकाच्या शेंडाला उडू नका. अगं म्हातारा जवळ आहे हरकू नका, जाग्यावर म्हातारा गचकल लय जोरात ओरडू नका.
हा हा, वय वय वय, मीच बोलते. हा हा हा, मीच बोलते म्हटलं ना मग तुला बोडके. हा, तुला विसरतोय होय मी टोचे बोचे. अगं तुला भेटायला येऊ असं म्हणतीस होय? कुठे तिथंच नाव का रंकाळा चौपाटीला झुडपात? हा तिथंच नव.
तुझ्या आईला चावला मुंगळा तुझ्या. ठेव फोन. हा, रॉंग नंबर आहे, रॉंग नंबर.
तरी म्हणलं माझं बाटका ह्याला मी संग बोलायला लागले या. हा, तरी म्हटलं या म्हातारा आहे की उंडा आहे, ह्याला कवापासून ऐकू यायला लागले.
आ, काय म्हंटलस? काकूला कुत्र भुकायला लागलं?
ओ आबा, कुत्र मित्र काय नाही, तुमचा पिंडका जावई माझ्या अंगावर यायला लागलाय.
काय माझ्या अंगावर? माझ्या अंगावर जावई राखेल ओतणार आहे का रे? तुझ्या आईचा पेट्रोल पंप पेटवला तुझ्या. हा, माझ्या लाडकीला काय बोललास तर चौकात नेऊन बोडका करीन, समजलास?
ओ हो मामा, आईला तुम्हाला डोक्याचा भाग आहे काय?
हा, काय झालं?
जरा इकडे जरा कोपऱ्यात या की राव.
हा, कोपऱ्यात?
चला या कोपऱ्यात या, या कोपऱ्यात या.
अरे अरे थांब की, अरे थांब की, अरे धोतर पिटलं मर्दा, थांब आलो.
फिटू दे, फिटू दे, फिटलं तर. हे बघा काय राव, तुम्हाला मी रोज चोरून दारू देतोय, रोज तुम्ही माझी चोरून दारू पिताय आणि मलाच त्या यायला ठेवलेल्या बाईसारखं बोलताय वय.
हा, <laughs> अरे उग उगच पुरी मोर बोलते रे. आता काय 90 आणलायच नव का?
आणले की आणली. हा
ओ आबा, काय झालंय तुमच्या दोघांचं कोपऱ्यात? कुचू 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 कुचू.
अगं कुचू कुचू कुठलं चांगलं पातळ डोस दिलाय त्याला. मेरा देश महान, सगळं चाललंय गुमान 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 गुमान.
राम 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 पेके मामा, राम राम.
राम राम बाबा, राम राम. कसा बरा आहेस ना?
हा हा.
लाडकी ताई कशी आहेस ग?
या या लाली, या या या.
या या या, बरं आहे का तुमच्या सगळ्यांचा?
अरे
अरे वा, लय दिवसानं आलायसा.
होय होय होय.
दारुड्या दारुड्या, नमस्कार नमस्कार.
अरे अरे थांबा थांबा थांबा. अरे तोत्र्या, हा मला भेटायला आलायस? अरे मला भेटायला आलायस का माझं घर पेटवायला आलायस रे?
थांबा थांबा, मी हनुमाजी उघडे, ग्राम सदस्य. या दोन जोडप्यांचा वाद चालू आहे बायकांच्या बद्दल, तो मिटवणार कोण?
मी हाय की खवण्या मामा पिळके. हे बघा दादा आणि तोत्र्या, ह्या तुमच्या बायका समाजकार्यात रमून गेल्यात. त्यांना लाडक्या बहिणीचा मान देऊन कुटुंब खर्चाला सरकार हातभार लावते. का तुम्ही त्यांच्या सुखाच्या आडवं येता? अरे तुम्ही सुशिक्षित बेकार आहे, तुम्ही मागणं करा की नोकरीसाठी. हा, अरे आता महिलांना पुढे येण्याची हीच वेळ आहे, हीच संधी आहे. कुस्तीत पोरं नावं मिळवतात, पोरी सुद्धा नावं मिळवायला लागल्यात. हा, नेमबाजीत पोरं पदकं मिळवायला लागल्यात. आणि तुमच्या बायका जर समाज कल्याणाच्या नावाखाली नावारूपाला आल्या तर आपल्या गावाचं नाव महाराष्ट्रात झळकणार आहे का नाही? बोला बोल.
अरे अरे बोला बोला, काहीतरी बोला बोला.
ही लाडकी बहीण योजना चालू केली त्याबद्दल आम्ही बहिणी सरकारचे आभारी आहोत आणि ही योजना कायमस्वरूपी सुरू असावी हीच विनंती.
बदलापूर, मणिपूर आणि कोल्हापूर 5-6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाले. त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे आणि असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी सरकारने कठोर पावले उचलावीत आणि बहिणींना संरक्षण मिळावं हीच विनंती.
ए सावली, तुझ्या आईला जो जो झोपलीस का काय? अगं तू बी बोल की काहीतरी.
हा मग बोलणार की. मी पण माझ्या बहिणीसाठी, भावासाठी बांधकाम कामगार संघटनेतर्फे भांड्याचा संसार सेट मिळवून देण्यासाठी वरच्या वरिष्ठांना विनंती करणार की.
हा दादा तोत्र्या, हा आता काम राहिलं रे.
हा, आता तुम्हाला एक काम राहिलं बघा, नदीवर उचलून यायचं.
काय? अरे काय बेल्यानो, मला काय गरीबाला उचलताय सर?
अरे बाबा, म्हातारे बाबा माझ्या, आरती कोण तुझा बा करणार वय?
हा? अरे मग बोलूया की गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
मोरया मोरया, परत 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 परत, आणि या लाडक्या बहिणींना आशीर्वाद द्या.
लवकर या, लवकर या, आशीर्वाद द्या. मेरा देश महान, आता लाडक्या बहिणी झाल्यात खूपच महान.
अंगायची चला उठा आता, जागा भिजली असेल घरात जाऊन चुलीवर वाढवा. चला राम राम. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
पण आला आनंद वाटला. श्री जय हनुमान गणेश मंडळ आपले.